नमस्कार मंडळी, नवरात्री विशेष कोकणातील नवदुर्गाच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दर्शन करणार आहोत त्या देवी आहे श्रीदेवी भावई आणि भगवती. कुडाळपासून साधारण सतरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निसर्गरम्य अशा धामापूर गावामध्ये या देवींची मंदिरं आहेत, ज्यांचीच माहिती आज आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. भावई आणि भगवती या दोघी बहिणी असून त्यातील ज्येष्ठ बहिणीचे दर्शन ज्येष्ठ बहिणीची ओटी पहिल्यांदा भरावी असं मानलं जातं. फार प्राचीन असलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार अलीकडेच दोन हजार चौदामध्ये करण्यात आला आणि याचवेळी मंदिराचे बांधकाम पूर्णपणे नव्याने करण्यात आलं. याचवेळी वाजत गाजत नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गजांत लक्ष्मी स्वरूपातील भावई देवीची ही मूर्ती कमळामध्ये बसलेली दिसते. तिच्या शेजारीच गणपती, यक्ष, गंधर्व अशा प्रकारच्या मूर्त्यासुद्धा कोरलेल्या आहेत. देवीचा वार्षिक जत्रोत्सव कार्तिक कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. त्याचप्रमाणे चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र उत्सवसुद्धा इथे साजरा होतो. मनोवांछित इच्छा पूर्ण करणाऱ्या भावई देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत तिच्या धाकट्या बहिणीकडे, अर्थात देवी भगवती मंदिरामध्ये. देवी भगवती मंदिर हे ऐतिहासिकदृष्ट्या फारच पुरातन असं मंदिर आहे. या मंदिराचं बांधकाम पंधराशे तीस साली विजयनगर साम्राज्यामध्ये झाल्याचं सांगितलं जातं. मंदिराच्या शेजारीच असलेल्या मानवनिर्मित तलावाच्या बांधावर हे मंदिर त्या काळी बांधण्यात आलं. सुरुवातीला गर्भगृह आणि मध्यमंडप एवढंच मंदिर होतं. पुढे अठराशे सत्तावीसमध्ये समोरचा भव्य सभामंडप नव्याने बांधण्यात आला. मंदिराचं बांधकाम पूर्णपणे दगडी असून छत कौलारू आहे. पाचशे वर्षे होऊन सुद्धा मंदिरातील हे खांब आणि दगडी भिंती इतिहासाची साक्ष देत आजही भक्कमपणे उभे आहेत. पाचशे वर्षापूर्वी गर्भगृहाच्या दरवाजाच्या कमानीवर केलेलं हे लाकडातील कोरीव काम आजही एवढं सुस्थितीत बघून थक्क व्हायला होतं. मंदिरा एवढ्याच प्राचीन असलेल्या भगवती देवीचं रूप मन मोहून टाकतं. उभी असलेली ही चतुर्भुजाधारी मूर्ती शस्त्रधारी सुद्धा आहे. महिषासुर मर्दिनीच्या रूपातील भगवती देवीच्या उजव्या हातामध्ये श्री महादेवाची शस्त्रे आहेत, तर डाव्या हातामध्ये तिने श्रीदेवी पार्वतीची शस्त्रे धारण केली आहेत. मंदिराच्या समोरच असलेल्या दीपस्तंभावर तसेच संपूर्ण मंदिर परिसरात त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. सर्वच मंदिरांचा कळस हा गर्भगृहावर असतो, पण इथे गर्भगृहावर कळस नसून हा मध्यमंडपावर असल्याचं दिसतं. याचं कारण पूर्वीच्या काळी मध्यमंडपामध्ये न्यायसभा भरत असे आणि देवीच्या कौलाने न्याय मिळावा म्हणून हा कळस मध्यमंडपावर बसवण्यात आल्याचं सांगितलं जातं. बाजूलाच असलेला कधीही न आटणारा मानवनिर्मित तलाव हे या ठिकाणचं विशेष आकर्षण आहे. वर्षभर पर्यटकांची यासाठी इथे गर्दी दिसते.
साधारणपणे छत्तीस हेक्टर परिसरामध्ये पसरलेल्या या तलावाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने केलेली असून युनेस्कोने जागतिक वारसास्थानाचा दर्जा या ठिकाणाला दिलेला आहे. तलावाविषयी असलेली दंतकथा अशी आहे की या तलावाच्या तळाशी देवीचं अजून एक मंदिर आहे. पूर्वीच्या काळी गावात कार्यक्रम असला की तलावातून देवी प्रगट होत असे आणि परडी भरून सोन्याचे दागिने देत असे. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर हे दागिने परत करावयाचे असत, परंतु एका व्यक्तीने हे दागिने परत केलेच नाही आणि तिथून हे सर्व बंद झाल्याचं स्थानिक सांगतात. भौगोलिकदृष्ट्या हा परिसर खूपच महत्त्वपूर्ण असा आहे, कारण अनेक प्रकारच्या वनस्पतींच्या, फुलपाखरांच्या, पक्ष्यांच्या दुर्मिळ प्रजाती येथे वास्तव्य करतात. मंदिराच्या मागच्याच बाजूला श्रीदेव नारायण मंदिर असून त्याच्यातील ही सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मंदिरातील जुन्या मूर्त्यांचं सुद्धा इथे जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्या मागेच ब्राह्मण देवाचं हे छोटंसं मंदिर आहे, ज्याच्यामध्ये नायकोबा ब्राह्मण यांच्या ह्या पाषाण मूर्त्या आहेत. काही मूर्त्यांचं स्वरूप स्पष्ट नसल्यामुळे त्या कोणत्या आहेत हे सांगणं थोडंसं कठीणच आहे. तरीसुद्धा ऐतिहासिक वारसा लक्षात घेता या मूर्त्या इथे जतन करून ठेवल्या आहेत. मंदिराच्या उजव्या बाजूला श्रीदेवी सातेरीचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे, ज्याच्यामध्ये कोकणातील वारुळ स्वरूपातील ही सातेरी देवी विराजमान आहे. मंदिर परिसरात असलेला हा विशालकाय पिंपळ वृक्ष किती वर्ष जुना असावा असा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. तर मंडळी, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या धामापूर गावातील श्री भावई आणि भगवतीची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेतली. भेटूया अशाच एका नवीन देवीच्या नवीन मंदिराच्या माहितीसह उद्याच्या भागामध्ये.